अखेर आईला मारणाऱ्या मारेकऱ्याला तेल्हारा पोलीस प्रशासनाने घातल्या बेड्या. कुऱ्हाडीने केले होते वार, उपचारादरम्यान मृत्यू. तेल्हारा तालुका हादरवणारी घडली होती घटना. तेल्हारा पोलीस सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार संबंधित आरोपी विनोद तेलगोटे याने शेतीच्या वादातून स्वतःच्या आई वडिलांना कुऱ्हाडीने वार करून गंभीर जखमी करून तो घरातून निघून गेला असता उपचारादरम्यान जखमी आईचा मृत्यू झाल्याची घटना घडली. संबंधित घटना तारखेपासून आरोपी हा फरार झाला. त्याने स्वतःजवळ कोणताही मोबाईल किंवा आधार कार्ड बाळगले नव्हते. तरी सुद्धा तेल्हारा पोलीस निरीक्षक प्रमोद उलेमाले यांच्या मार्गदर्शनात शोध पथक पोलीस उपनिरीक्षक सुनील भटकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील भटकर यांनी सूचना दिल्या असता तत्परता दाखवत हेड कॉन्स्टेबल राहुल तायडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तसेच पोलीस कॉन्स्टेबल मनोज कासले हे आरोपीचा शोध घेण्यासाठी पुणे येथे रवाना झाले. आरोपी हा शातीर होता, तो नेहमी आपले ठिकाण बदलत असायचा, त्यामुळे पोलीस प्रशासनाला आरोपीस पकडण्यास अपयश आले. मात्र पोलीस प्रशासनाने हार न मानता अखेर आरोपीस पकडण्यात यश आले. Police head constable Rahul Tayde, police constable Manoj Kasle यांनी आरोपी सीताफिने ग्राम बाळकी, जिल्हा अहिल्यानगर येथील एका चायनीज सेंटरवरून आरोपीला ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या. आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असून संबंधित घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील भटकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल शुभम मालोकार हे करीत आहेत. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटे सह संपादक संदीप सोळंके.
पोलीस स्टेशन तेल्हारा अंतर्गत ग्राम घोडेगाव येथे आरोपी विनोद समाधान तेलगोटे याने त्याचे आईवडिलांवर कुऱ्हाडीने हल्ला केला. यामध्ये त्याची आई अ, ही गंभीर जखमी होऊन अ, मरण पावली. त्या अनुषंगाने आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. सदर खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी विनोद तेलगोटे हा पुणे व नगर जिल्ह्यात फरार होता व आपली ठिकाणे वेळोवेळी बदलत होता. परंतु त्या अनुषंगाने आमच्या पोलीस स्टेशन येथील तपास पथक गठन गठन करण्यात येऊन अ, हेड कॉन्स्टेबल राहुल तायडे व पी सी मनोज कासले यांनी सतत त्याचा मागोवा घेऊन त्या यामधील आरोपी याचा नगर जिल्ह्यातील वाळकी येथे शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन आज रोजी पोलीस स्टेशनला हजर केले. सदर अनुषंगाने आरोपी याचा पी सी आर घेण्यात येत असून पुढील तपास पी एस आय भटकर हे करीत आहे.